आजकाल रील्स बनवताना लोक काय करतील ना याचा आपण अंदाज लावू शकत नाही. ना मेट्रो सोडत, ना ट्रक सोडत, ना टेम्पो सोडत, ना रिक्षा सोडत, ना लोकल सोडत. कोणत्या ठिकाणी भेटेल त्या ठिकाणी संधी साधून संधीचं सोनं करण्यामध्ये आणि रील्स बनवण्यामध्ये लोक माहीर असतात. मग ते कोणत्याही स्तराला जातात कधी कधी, तर कोणत्याही जीवाची पर्वा न करता ते आपली रील्स बनवण्यामध्ये मग्न असतात. तर अशीच ही व्हिडिओ आहे. या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन आला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटते एक तरुणी दिल्लीच्या इंडिया गेटवर आहे असं म्हटलं जातं आहे. या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये सुद्धा लिहिलं आहे. आणि ही रील्स बनवणारी तरुण आहे, जो टॉवेल असतो तो टॉवेल अंगाला गोल गुंडाळून ती रील्स बनवताना पाहायला भेटते. आणि हिची रील्स पाहण्यासाठी अनेक लोकांनी गर्दी केली, तर लोकांनी हिच्या रील्सकडे कौतुकानं पाहिलं तर काहींनी आश्चर्य व्यक्त केलं. टॉवेलवरती रील्स बनवणारी ही तरुणी इंडिया गेटवर टॉवेलवर आलीच कशी? तर काहींनी कमेंट केलं आहे, रील्स बनवण्यासाठी लोक कोणत्या स्तराला जातील आणि काय करतील याचा आपण कोणीही काही सांगू शकत नाही. तर काहींनी म्हटलं खरोखरच आजच्या या सोशल मीडियाच्या युगामध्ये लोक आपले व्ह्यूज वाढवण्यासाठी किंवा आपले सबस्क्रायबर फॉलोवर वाढवण्यासाठी काय काय करतील आणि कोणत्या गोष्टी करतील हे आपण सुद्धा सांगू शकत नाही. तर हा कलियुगाचा जमाना आला असं अनेकांनी कमेंट केले आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओवरती या रील्सवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.